आपला गणित या विषयावरील रेल्वेवरील उदाहरणे हे प्रकरण सुरू आहे. आपण याच्या आधी याच्या मागच्या व्हिडिओमध्ये जे आपली रेल्वेवरील उदाहरणे सोडवताना आपल्याला काय काय महत्वाचं आहे, काय सूत्र आहे, त्याच्यानंतर अठराचा पाढा वगैरे सांगितलेला आहे, काय कन्सेप्ट आहेत, एकक एक अशी समांतर ठेवायची आहेत, समान ठेवायची आहे, त्याच्यानंतर रूपांतर कसं करायचं आहे ते सर्व आपलं झालं आहे आणि एक टाईप झाला आहे. तर आपल्याला आज दुसरा टाईप सुरू करायचा आहे. तर जय हिंद मित्रांनो, माझे नाव Saurabh khotele, स्वागत आहे तुमचे Saurabh khotele आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या चॅनलला आपले मराठी, बुद्धिमत्ता आणि गणित या तीन विषयाचे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकतो टाकत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मग सुरू करूया. आजचा दुसरा टाईप आहे. तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतोय, ती कन्सेप्ट एकदा समजून घ्या. बघा, जेव्हा एक रेल्वे गाडी, एक आगगाडी, बरोबर, एखाद्या माणसाला, खांबाला किंवा झाडाला, काय एखादी रेल्वे गाडी एका उभ्या माणसाला, खांबाला किंवा झाडाला जर ओलांडत असेल तर त्यावेळेस अंतर बरोबर हे फक्त आगगाडीचं घ्यायचं आहे किंवा रेल्वेचं घ्यायचं आहे. समजलं? लिहून सांगतोय, लक्ष द्या. जर एक आगगाडी किंवा रेल्वे गाडी काही पण म्हणा, आगगाडी, बरोबर आहे, काय करत असेल एखाद्या झाडाला, बरोबर आहे, एखाद्या झाडाला किंवा खांबाला किंवा एखाद्या व्यक्तीला, माणसाला जर ओलांडत असेल ज्याला स्वतःची लांबी नाही, बरोबर, ज्याला स्वतःची लांबी नाही, तर अशा वेळेस आपण जो सूत्र शिकलो होतो, वेग बरोबर अंतर भागीला वेळ, बरोबर, हा जो आपण सूत्र शिकलो होतो याच्यामध्ये आपल्याला अंतर बरोबर म्हणजे अंतर हे फक्त आगगाडीचीच लांबी घ्यायची आहे. काय? आगगाडीची लांबी. क्लिअर आहे इथपर्यंत? ही कन्सेप्ट समजली तुम्हाला? आगगाडी, रेल्वे गाडी काही पण म्हणा, ठीक आहे, समजून घ्या एकदा, आणखी एकदा रिपीट करतो.
जर एक आगगाडी एखाद्या झाडाला, खांबाला किंवा व्यक्तीला काय करत असेल, ओलांडत असेल, ज्याला स्वतःच अंतर नाही, झाडाला अंतर आहे का नाही, लगेच आपण पार करू शकतो, व्यक्तीला लगेच, बरोबर आहे. समजा त्याच्या ठिकाणी प्लॅटफॉर्म असेल तर प्लॅटफॉर्म असतो अर्धा किलोमीटर, पाचशे मीटर, सातशे मीटर, बरोबर आहे, एक किलोमीटर, बरोबर. तर म्हणून एक आगगाडी जर झाडाला, खांबाला किंवा व्यक्तीला जर ओलांडत असेल तर आपलं जे सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागीला वेळ, हे तुम्हाला नसेल समजत तर याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे रेल्वेवरील उदाहरणे त्याचा भाग पहिला आहे तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला काय होईल हा दुसरा भाग समजेल. ठीक आहे, चला काय हा तर आपल्याला सूत्रामध्ये वेग बरोबर अंतर भागीला वेळ हा आपला सूत्र आहे. तर जर आगगाडी झाडाला, खांबाला किंवा व्यक्तीला ओलांडत असेल तर अंतर बरोबर काय घ्यायचं आहे, फक्त रेल्वेची लांबी किंवा आगगाडीची लांबी घ्यायचं आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? दुसरी एक कन्सेप्ट समजून घ्या. जर एखादी रेल्वे किंवा आगगाडी, बरोबर, एखादी रेल्वे किंवा आगगाडी एखादा बोगदा, ठीक आहे, किंवा एखादा पूल किंवा एखादा प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म ठीक आहे, काय बघा प्लॅटफॉर्म चुकलं का बरोबर आहे, ठीक आहे. काय रेल्वे जर एखादा बोगदा, एखादा पूल किंवा एखादा प्लॅटफॉर्म याला जर ओलांडत असेल, ठीक आहे, रेल्वे जर एखादा बोगदा, एखादा पूल किंवा एखादा प्लॅटफॉर्म, बरोबर, या तीन पैकी कोणालाही जर ओलांडत असेल तर आपला जो सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागीला वेळ, बरोबर, वेग बरोबर अंतर भागीला वेळ. तर या सूत्रामध्ये जे आपण अंतर घेतो, काय घेतो, अंतर घेतो, ते अंतर बरोबर काय घ्यायचं आहे, रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी किंवा पुलाची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी. क्लिअर आहे का इथपर्यंत? बरोबर. ज्याला स्वतःच अंतर आहे, बोगद्याला, पुलाला आणि प्लॅटफॉर्मला काय आहे, स्वतःच अंतर आहे, तर म्हणून आपण अंतर बरोबर रेल्वे अधिक बोगदा, बोगद्याची लांबी किंवा पुल्या पुलाची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी हे घेऊ. क्लिअर आहे? पहिला कन्सेप्ट, जर माणसाला, खांबाला किंवा एखाद्या झाडाला ओलांडत असेल तर अंतर बरोबर फक्त रेल्वेची लांबी घ्यायची आहे. आणि जर रेल्वे एखादा बोगदा, पूल किंवा प्लॅटफॉर्मला ओलांडत असेल तर तेव्हा अंतर बरोबर काय घ्यायचं आहे? रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी किंवा पुलाची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी. चला तर आपण सरळ प्रश्नाकडे जाऊ, एक एक प्रश्न घेऊ आणि मग तुम्हाला आणखी समजेल. चला, दुसऱ्या टाईपवरचा पहिला प्रश्न आहे, एका रेल्वेची लांबी सातशे पन्नास मीटर असून ती रेल्वे एका उभ्या माणसाला ओलांडते. जर रेल्वेचा वेग चौपन्न किलोमीटर पर आवर असेल, प्रति तास असेल, तर ती रेल्वे त्या माणसाला किती वेळात ओलांडेल? बरोबर, आपल्याला काय काढायचं आहे? वेळ काढायचा आहे. बरोबर, तर वेळ बरोबर काय होते? अंतर भागीला वेग. क्लिअर आहे इथपर्यंत? तर लक्ष द्या, रेल्वे काय करत आहे? एका उभ्या माणसाला ओलांडत आहे. बरोबर, मी दोन कन्सेप्ट सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये पहिली जी कन्सेप्ट आहे, जर ती एखाद्या माणसाला, झाडाला किंवा खांबाला ओलांडत असेल तर आपल्याला अंतर काय घ्यायचं आहे? फक्त रेल्वेची लांबी. तर आता रेल्वे वेळ बरोबर, वेळ म्हणजे टाइम बरोबर सातशे पन्नास मीटर छेदात वेग किती आहे? वेग आहे चौपन्न किलोमीटर पर आवर. बरोबर आहे. आता एकके सारखी पाहिजे. याच्या आधीचा व्हिडिओ बघा, तुम्हाला दोन तीनदा सांगितलेला आहे मी. याच्या आधीचा पहिला भाग बघा, हा त्याच्यानंतर बघा म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, आणि ज्यांनी बघितला त्यांच्यासाठी तर ओकेच आहे. काय आहे? हा किलोमीटर पर आवर आहे, याला मीटर पर सेकंद मध्ये करण्यासाठी काय करतो आपण? पाचशे अठरा गुणतो. बरोबर आहे. इथे डायरेक्ट भाग देऊ शकता, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चौपन्न. बरोबर, तीना पाची पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर. तुमचं उत्तर किती आलं? पन्नास सेकंद. बरोबर, तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पन्नास सेकंद. एक रेल्वेची लांबी किती आहे? सातशे पन्नास मीटर असून ती एका उभ्या माणसाला ओलांडते. जर रेल्वेचा वेग चौपन्न किलोमीटर पर आवर पर आवर असेल तर ती रेल्वे त्या माणसाला किती वेळात ओलांडेल? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पन्नास सेकंद. क्लिअर आहे. चला आपण दुसरा उदाहरण घेऊ. चला दुसरा प्रश्न आहे, एका रेल्वेची लांबी नऊशे साठ मीटर असून ती रेल्वे एका उभ्या खांबास, आता काय म्हणते खांब, बरोबर आहे. मागे काय होता माणूस, खांब, माणूस आणि झाड, बरोबर. ह्या तीन कन्सेप्ट तुम्हाला सांगितलेल्या. ओलांडते. जर रेल्वेचा वेग साठ किलोमीटर प्रति तास पर आवर असेल तर ती रेल्वे त्या माणसाला किती वेळात ओलांडेल? सेम प्रश्न आहे, फक्त काय करायचं आपल्याला, हा जर खांब दिला आहे, बरोबर आहे, किंवा झाड दिला आहे किंवा माणूस दिला आहे, तर त्याला आपण काय करतो, अंतर बरोबर फक्त रेल्वेची लांबी घेतो, बरोबर आहे. मी तीन उदाहरणं घेतली आहेत, ते तीन उदाहरण तुम्हाला सांगतो. हा त्याच्यातला दुसरा उदाहरण लक्ष द्या. आपल्याला काय काढायचं आहे, वेळ. तर वेळ बरोबर अंतर भागीला छेदात काय, वेग, बरोबर. तर तुम्हाला वेळ दिलाय का नाही, वेळ काढायचा आहे, बरोबर. तर टाइम is equal to आपला डिस्टन्स, अंतर किती आहे नऊशे साठ मीटर, छेदात वेग किती आहे साठ किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे इथपर्यंत? आपल्याला हा काय पाहिजे मीटर पर सेकंद मध्ये, म्हणून आपण काय करू, त्या किलोमीटर पर आवरला पाचशे अठरा काय करायचं आहे, गुणायचं आहे, बरोबर आहे. मग काय होतं ते नऊशे साठ गुणिले अठरा छेदात साठ गुणिले पाच, हे कसं झालं हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी एकदा सांगतो, लक्ष द्या. जर व्यवहार्य अपूर्णांकामध्ये सांगितलं आहे, जर अंश आणि छेद स्वरूपात जर भागाकार असेल, बरोबर, तर आपण काय करतो, ए छेदात बी आणि या भागाकाराच्या चिन्हाच्या ऐवजी गुणाकाराचे चिन्ह आणि डी छेदात सी, म्हणजे त्याच्या पुढचा एक अपूर्णांक काय करतो आपण उलटा करतो. ह्या कन्सेप्टवर हा जो अठरा खाली होता हा काय आला वर आला. क्लिअर आहे? काटाकाटी करायची आहे, लक्ष द्या. शून्याशी शून्य गेला, बरोबर, सहा एक सहा, साइन त्रिक अठरा, बरोबर. त्याच्यानंतर दोघाचा गुणाकार साइन त्रिक अठराशे आठ, हातचा एक, नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, बरोबर. छेदात किती आहे पाच. काटाकाटी करायची आहे, लक्ष द्या. पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बरोबर. अठ्ठावीस मधून पंचवीस गेले, उरले किती तीन, झाले किती अडतीस. पाच साता पस्तीस, अडतीस मधून पस्तीस गेले, उरले किती तीन. पूर्ण भाग जात नाही म्हणून आपण काय करतो पॉइंट देतो, झाले किती तीस, पाच सक तीस, बरोबर. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती राहिलं मग सत्तावन्न पॉइंट सहा सेकंद.
क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढचा उदाहरण घेऊ आपण. दुसऱ्या टाईपचा तिसरा प्रश्न आहे, ताशी एकशे आठ किलोमीटर पर अवर वेगाने जाणारी एक रेल्वे गाडी एका उभ्या झाडास, बरोबर, माणूस झालं, खांब झाला, आता काय झाडास पस्तीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी काढा. बरोबर, लक्ष द्या, आपल्याला लांबी म्हणजेच अंतर बरोबर सूत्र काय आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. बरोबर, ह्या झाडाला स्वतःची लांबी आहे का? नाही. मग आपल्याला अंतर बरोबर किंवा लांबी बरोबर काय घ्यायचं आहे, फक्त रेल्वेची लांबी. तर आपल्याला काढायचं आहे अंतर, अंतर म्हणजेच काय, डिस्टन्स. बरोबर आहे. आपला वेग किती आहे, एकशे आठ किलोमीटर पर अवर, आणि वेळ काय आहे, सेकंदात आहे, म्हणजेच किती, पस्तीस सेकंद. बरोबर आहे. जर वेग हा किलोमीटर पर अवर मध्ये असेल आणि वेळ हा सेकंदात असेल तर एकतर आपल्याला याला तासात कन्वर्ट करावं लागेल किंवा किलोमीटर पर अवरला मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर या किलोमीटर पर अवरला मीटर पर सेकंद मध्ये करताना या किलोमीटर पर अवरला आपण काय करतो, पाचशे अठरा गुणतो. क्लिअर आहे इथपर्यंत? आता काय करायचं आहे, काटाकाटी करायची आहे. अठरा एक अठरा, अठरा सक एकशे आठ, किती झाले, पाच सक तीस, म्हणजे डिस्टन्स बरोबर तीस गुणिले पस्तीस. तुम्ही कसं पण करू शकता, तुमची इच्छा. ठीक आहे. तीना पाची पंधराशे पाच, हातचा किती एक, तीन त्रिक नऊ आणि हातचा एक दहा आणि ह्या शून्याशी शून्य, म्हणजे तुमचं डिस्टन्स किंवा अंतर बरोबर काय आलं, एक हजार पन्नास. हे काय राहील या प्रश्नाचं उत्तर. समजलं तुम्हाला? समजलं असेल तर काय करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. चला पुढचा प्रश्न आहे, दुसऱ्या कन्सेप्ट वरचा प्रश्न आहे. जर एखादी रेल्वे गाडी पुलाला, प्लॅटफॉर्मला, बोगद्याला जर ओलांडत असेल, बरोबर, तर आपल्याला अंतर बरोबर काय घ्यायचं आहे, रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी किंवा बोगद्याची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी. चला आपल्याला काढायचा का आहे वेळ, बरोबर, तर वेळ बरोबर काय असतो मग, अंतर भागीला वेग, बरोबर. तुम्ही नेहमी हे सूत्र लिहित जा, म्हणजे तुम्हाला काय होतील, सूत्र पाठ होईल. चला वेळ माहित आहे का आपल्याला? नाही, म्हणून आपण काय टी न डिनोट करतो, टी ठेवलाय. आपला अंतर किती आहे, पाचशे नव्वद, बरोबर. सॉरी एक मिनिट, अंतर बरोबर काय घ्यायचं आहे ते लक्षात घ्या. तर अंतर बरोबर रेल्वेची लांबी किती आहे, तीनशे साठ अधिक बोगद्याची लांबी, सॉरी पुलाची लांबी किती आहे, पाचशे नव्वद.
हे का केलं समजलं का तुम्हाला? आपण जेव्हा एखादा एखादी रेल्वे पुलाला, बोगद्याला, प्लॅटफॉर्मला जेव्हा ओलांडते, ज्याला स्वतःची काय आहे लांबी आहे किंवा असते, त्याला आपण काय करतो, अंतर बरोबर रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची किंवा प्लॅटफॉर्मची किंवा पुलाची लांबी घेतो, बरोबर आहे. तर मग काय, शून्य पंधराशे पाच हातचा एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे किती नऊशे पन्नास मीटर. हे काय झालं आता आपलं अंतर. क्लिअर आहे इथपर्यंत? बरोबर आहे. शून्य पंधराशे पाच हातचा एक, आठ आणि एक नऊ. ठीक आहे. मग अंतर काय राहील आपलं, नऊशे पन्नास मीटर छेदात वेग किती आहे बहात्तर किलोमीटर पर अवर. याला मीटर पर सेकंद करण्यासाठी पाच छेद अठरा आपण काय करतो, गुणतो. कसं काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मग काय, नऊशे पन्नास गुणिले अठरा आणि छेदात बहात्तर गुणिले पाच. क्लिअर आहे इथपर्यंत? आता काय करायचं आहे, फक्त काटाकाटी करायची आहे. अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, पाच एक पाच, पाच एक पाच किंवा तेवीस डायरेक्ट. चला पाच एक पाच, उरले किती चार, झाले किती पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, शून्याशी शून्य, बरोबर. राहिले काय, फक्त लक्ष द्या, एकशे नव्वद छेदात चार, बरोबर. चार एक चार, चार चौ सोळा, उरले किती अं, चार चौ सोळा, उरले किती तीन, झाले किती तीस, चार साता अठ्ठावीस, बरोबर. उरले किती दोन पॉइंट, झाले किती वीस, चारा पंचे वीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय राहील, सत्तेचाळीस पॉइंट पाच सेकंद, बरोबर आहे. हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे जर बहात्तर किलोमीटर पर अवर वेगाने जाणारी एक तीनशे साठ मीटर लांबीची जर रेल्वे गाडी असेल तर पाचशे नव्वद मीटर लांबीच्या पुलास किती वेळात ओलांडेल, सत्तेचाळीस पॉइंट पाच सेकंदात. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पुढे जाऊ आता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न काय आहे, दोनशे पंचवीस मीटर लांबीची एक रेल्वे गाडी चाळीस किलोमीटर पर अवर वेगाने धावते आहे. ती एका पुलास किती चौपन्न सेकंदात ओलांडते, तर त्या पुलाची लांबी किती, म्हणजे लांबीच काढायची. एक लांबी दिली आहे कोणाची, रेल्वेची. आपल्याला त्या पुलाची काय करायची आहे, लांबी काढायची आहे. तर आपल्याला सूत्र काय आहे, अंतर बरोबर, अंतर काढायचं आहे म्हणून अंतर बरोबर वेग गुणिला वेळ.
क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या. आता आपल्याला काय करायचं आहे, एक अंतर दिला आहे कोणाचा, रेल्वेचा, बरोबर आहे. म्हणजे दोनशे पंचवीस अधिक पुलासाठी आपण पी घेऊया, बरोबर. वेग किती आहे चाळीस किलोमीटर पर आवर आणि वेळ किती आहे चौपन्न सेकंद, बरोबर. हे काय आहे किलोमीटर पर आवर मध्ये आहे, याला मीटर पर सेकंद मध्ये करताना काय करतो आपण पाच छेद अठरा न काय करतो गुणतो, बरोबर. काटाकाटी करायची आहे, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चौपन्न, तीना पाची पंधरा, पंधरा चौक साठ आणि हा शून्याशी शून्य, बरोबर. म्हणजे दोनशे पंचवीस अधिक पी म्हणजे पुलाची लांबी, बरोबर. आपल्याला काढायचं काय आहे, पी म्हणजे पुलाची लांबी काढायची आहे, बरोबर. तर सहाशे आहे तिथंच राहील, पी आहे तिथंच राहील कारण याची लांबी काढायची आहे. दोनशे पंचवीस हा बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे काय आहे प्लस आहे, बरोबरीच्या चिन्हाच्या इकडे आणून तर काय होईल मायनस दोनशे पंचवीस, बरोबर. तर पी बरोबर सहाशे मधून दोनशे गेले चारशे पंचवीस गेले तीनशे पंच्याहत्तर काय मीटर. कोणाची लांबी आहे ही, त्या पुलाची, आणि हे काय आहे त्या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर आहे इथपर्यंत, समजतंय तुम्हाला? चला पुढचा प्रश्न आहे, एकशे चौवेचाळीस किलोमीटर पर आवर वेगाने धावणारी एक रेल्वे गाडी एकशे वीस मीटर लांबीच्या पुलाला तीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? आपल्याला रेल्वेची लांबी काय करायची आहे, काढायची आहे. पुलाची लांबी दिली आहे एकशे वीस मीटर आणि आपल्याला वेळ दिला आहे तीस सेकंद आणि वेग किती दिला आहे एकशे चौवेचाळीस किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे इथपर्यंत? तर आपला काय काढायचं आहे, अंतर काढायचं आहे. डिस्टन्स is equal to काय होते, स्पीड इंटू टाइम, बरोबर आहे. अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, बरोबर. लक्ष द्या, आता आपल्याला काय दिली आहे, पुलाची लांबी दिली आहे किती, एकशे वीस मीटर, बरोबर. अधिक काहून अधिक करत आहोत आपण, कारण पुलाला कोणाला ओलांडते ती रेल्वे, पुलाला ओलांडते. जर ती झाडाला, खांबाला, माणसाला ओलांडलं असतं तर आपण फक्त इथं एकच लांबी घेतली असती रेल्वेची, म्हणजे पुलाला ओलांडते, प्लॅटफॉर्मला ओलांडते किंवा बोगद्याला ओलांडते. आता इथे कशाला, पुलाला ओलांडत आहे, म्हणून आपण काय करतो, रेल्वेची लांबी अधिक पुलाची लांबी, बरोबर. तर रेल्वेसाठी मी आर घेतो, बरोबर. वेग आहे एकशे चौवेचाळीस किलोमीटर पर आवर, अंतर आहे तीस सेकंद, बरोबर. याला मीटर पर सेकंद करण्यासाठी काय करू, पाचशे अठरा न गुणू. क्लिअर आहे इथपर्यंत? काय करायचं आहे, काटाकाटी करायची आहे. अठरा एक अठरा, अठरा आठी एकशे चौवेचाळीस, आठा पंचे चाळीस आणि चार त्रिकम बारा, म्हणजे याचं उत्तर किती येईल? बाराशे, बरोबर. त्याच्यानंतर एकशे वीस प्लस आर. क्लिअर आहे इथपर्यंत? तुम्ही काटाकाटी कशी पण करा, गुणाकार वगैरे. आठा पंचे चाळीस, चार त्रिकम बारा आणि दोन शून्य असे दोन शून्य घेतले तुम्ही. मग आर रेल्वे बरोबरच बाराशे आहे तिथंच राहील. हा एकशे वीस बरोबरच्या चिन्हाच्या इकडे प्लस आहे, इकडे नेलं तर काय होईल? मायनस एकशे वीस, बरोबर. तर आर बरोबर समजा बाराशे मधून शंभर गेले अकराशे, बरोबर आहे. अकराशे मधून ऐंशी गेले एक हजार ऐंशी, सॉरी अकराशे मधून वीस गेले एक हजार ऐंशी. या प्रश्नाचं उत्तर काय राहील मग? एक हजार ऐंशी. क्लिअर आहे? एकदा प्रश्न वाचून घ्या आणि समजून घ्या. क्लिअर आहे इथपर्यंत? चला भेटू आपण, थांबू इथे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. जर तुम्हाला काही आणखी पाहिजे असेल किंवा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पुढचे व्हिडिओ मी जे टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जर तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. जय हिंद.